नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एम जे डिमार्को यांचे पुस्तक the millionaire Fastlane यामधून श्रीमंत बनण्याचे तीन मार्ग सांगणार आहे. तर मित्रांनो, कोणतीही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया मुद्द्यावर. तर पैसे कमावण्याचे तीन मार्ग आहेत, sidewalk, slow lane, fast lane. सर्वात पहिले बघूया की साईडवॉकवर चालणारे नेमके कोण आहेत. हे ते आहेत जे पे चेकवर जगतात. यांची फायनान्शियल इंटेलिजन्स जवळजवळ झिरो असते. असे असू शकते की यांची इन्कम खूप जास्त असेल, पण त्यांनी हवे तेवढे कितीही कमावले तरीही ते सर्व खर्च करून टाकतात, जसे की ॲक्टर्स आणि प्रोफेशनल प्लेयर्स. साईडवॉकरचा हा प्रॉब्लेम आहे की काही कारणास्तव यांना काम मिळणे बंद झाले तर यांची इन्कमसुद्धा पूर्णपणे बंद होऊन जाते आणि हे लोक रस्त्यावर येतात आणि यांना दुसरे कोणते काम करायला सुद्धा येत नाही. यामुळे तुम्ही कधी टी व्हीवर ऐकले असेल किंवा यूट्यूबवर बघितले असेल की जुन्या ॲक्टर्सचे गरिबीमध्ये निधन किंवा नॅशनल लेवल प्लेयरचे आरोग्य धोक्यात. दुसरा मार्ग आहे स्लो लेन, ज्यावर जास्तीत जास्त लोक चालत आहेत आणि हा मार्ग काही असा आहे. चांगले शिक्षण घ्या, चांगली नोकरी मिळवा, पन्नास वर्षांपर्यंत मेहनत करत आपल्या पगारातून पैसे वाचून त्याला सहा पॉईंट पाच टक्केच्या वार्षिक रिटर्नच्या अपेक्षेने त्याला इन्व्हेस्ट करा आणि शेवटी जेव्हा तुम्ही पासष्ट वर्षाचे व्हाल, कदाचित तुम्ही जिवंत राहिले तर, तेव्हा कुठे तुम्ही तुमच्या आरामदायी खुर्चीमध्ये ऐश करू शकता. खूप दुःखद, पण बहुतेक लोकांसाठी हाच सर्वात चांगला मार्ग आहे. पण जर तुमची आवडती गाडी तुम्हाला तुमच्या म्हातारपणात नाही तर तुमच्या तरुणपणात चालवायची असेल तर ही स्लो लेन तुमच्यासाठी नाही आहे. पण स्लो लेन ही साईडवॉकपेक्षा बेटर आहे. बहुतेक लोक फास्ट लेनवर नाही चालू शकत, कारण की ते लोक फास्ट लेनसाठी लागणाऱ्या गरजा आणि मागण्या पूर्ण नाही करू शकत. त्यांच्यासाठी स्लो लेनच चांगले आहे. सोमवार ते शनिवार जीव ओतून काम करा आणि रविवारी एन्जॉय करा. पुन्हा सोमवार ते शनिवार जीव ओतून काम करा. आता बघूया तिसरा मार्ग, फास्ट लेन. याची कन्सेप्ट अशी आहे की जितकी व्हॅल्यू तुम्ही जगाला द्याल तुम्ही तितकेच जास्त पैसे कमवाल. व्हॅल्यू देण्याचा अर्थ हा नाही आहे की जे कॉमनली समजले जाते की एखाद्याला जाऊन भाव देणे. व्हॅल्यू देण्याचा हा पण अर्थ नाही आहे की तुम्ही बाहेर जाऊन एखाद्याला पैसे द्या. पैसे देणे हे व्हॅल्यू देण्याची सर्वात खालची पातळी आहे. तर मग वरची पातळी काय आहे? असे समजा की तुम्ही एखादे असे औषध बनवले जे प्रत्येक प्रकारच्या कॅन्सरचा उपचार करू शकते. ही सर्वात मोठी हाय व्हॅल्यू आहे जी तुम्ही जगाला देऊ शकता. जर तुम्ही या औषधांचे पेटंट केले तर तुम्ही एक अरबपती बनू शकता. हे होते जास्त व्हॅल्यू देण्याचे एक उदाहरण. तर फास्ट लेनची कन्सेप्ट ही आहे की तुम्ही जितकी जास्त व्हॅल्यू जितक्या जास्त लोकांना देणार, तुमच्याजवळ तितका जास्त पैसा येणार. हे इतके सोपे आहे. ऐकायला तर खूप चांगले वाटते ना?
बहुतेक लोकांसाठी स्लो लेनच चांगली का आहे? कारण की बहुतेक लोक स्वतःला या लायक नाही बनवू शकत की ते लोकांना चांगली व्हॅल्यू देऊ शकतील. तर असे का? लक्षपूर्वक ऐका. व्हॅल्यू देण्यासाठी टी व्ही बघणे बंद करून शिकणे सुरू करावे लागेल. जर तुम्हाला काही येतच नसेल तर तुम्ही काय दुसऱ्याला व्हॅल्यू द्याल? विचार करा, जेव्हा तुम्ही टी व्ही बघत होता तेव्हा सचिन आणि बिनी बन्सल फ्लिपकार्ट सुरू करण्याचे काम करत होते. जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर टाइमपास करत होते तेव्हा संदीप महेश्वरी इमेज बाजार तयार करत होते. मी आधी खूप टी व्ही बघायचो, पण मी सुद्धा टी व्ही बघणे बंद केले आणि शिकणे सुरू केले. तेव्हा असे झाले की आज मी तुमच्यासमोर एवढी व्हॅल्यू पण देत आहे. पगार हा कंटिन्युअसली नाही वाढत, पण बिझनेस वाढवण्यासाठी कोणतीच लिमिट नसते. तुम्ही बिझनेस काही महिन्यातच आरामात डबल करू शकता, पण पगार डबल नाही करू शकत. तर आता ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आलीच असेल की जितकी जास्त व्हॅल्यू तुम्ही जितक्या जास्त लोकांना द्याल, पैसा तितकाच जास्त मिळेल. त्यामुळेच बिल गेट्स जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. बिल गेट्स यांनी खूप जास्त हाय व्हॅल्यू लोकांना दिली, जी व्हॅल्यू दिवसभर टी व्ही बघणारा किंवा व्हॉट्सअप चालवणारा नाही देऊ शकत. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला फास्ट लेनवर चालायचे असेल तर तुम्हाला शिकण्यावर जास्त भर द्यावा लागेल आणि टाइमपासवर टाईम कमी द्यावा लागेल. बस हे एवढेच. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ नॉलेजेबल वाटले असेल तर शेअर नक्की करा मित्रांसोबत. Thanks for watching. नमस्कार.